ठाण्यातील राबोडी परिसरातील जय भवानी नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने ठाण्याच्या माऊलीचा आगमन सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले तरुण तरुणींनी डीजेच्या तालावर ठेका धरत आगमन सोहळ्याची रंगत वाढवली. ढोल ताशा पथक, बेंजो बेट्स, डीजे गोंधळी हे यावर्षीच्या आगमन सोहळ्याचं विशेष आकर्षण होतं. भर पावसामध्ये देवीचं आगमन झालं असलं तरी कार्यकर्त्यांचा उत्साह मात्र अजिबात कमी नव्हता. मंडळाकडे कार्यकर्त्यांची मोठी फळी असल्याकारणाने हा उत्सव अतिशय थाटामाटात साजरा केला जातो. यंदा मंडळाचं 21वं वर्ष आहे. या ठिकाणची देवीची मूर्ती अतिशय विलोभनीय आहे. पाहता क्षणी मनात भक्तिभाव निर्माण करणाऱ्या या देवीच्या दर्शनार्थ जास्तीत जास्त भाविकांनी यावं असं आवाहन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राहुल पलांडे यांनी केलं आहे.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.